अ, नमस्कार. आज दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रतापनगर येथील कार्यालयामध्ये दिव्यांगजन संवाद कार्यक्रम अठ्ठावीस हा पूर्णपणे योग्य रीतीने झालेला आहे असून या दिव्यांगजन संवाद कार्यक्रमामध्ये रायगड, नाशिक, औरंगाबाद, गोंदिया, भंडारा, नागपारडी, दौलामेटी अशा बऱ्याचशा शहरांमधून लोक दिव्यांग मित्र जॉईन झालेले होते. आज हा कार्यक्रम ॲक्च्युली वास्तविक वन टू वन ठेवलेला होता, परंतु पावसामुळे हा कार्यक्रम ऑनलाईन करावा लागला आणि या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी जे आहे माननीय श्री सुनीलजी मित्रा होते, जे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे ओ एस डी असून दिव्यांग क्षेत्रामध्ये त्यांची दिव्यांगांना हेल्प करण्याची त्यांची रुची भरपूर असते. या कार्यक्रमामध्ये माननीय श्री डॉक्टर राजू राऊत, वैद्यकीय आघाडीचे प्रभारी, माननीय श्री सूर्यकांतजी वारजूरकर, लोकसभा प्रभारी, माननीय श्री हिरालालजी गुप्ता, नागपूर ग्रामीण अध्यक्ष, याच्या व्यतिरिक्त बरेचसे दिव्यांग हे या ऑनलाईन ऑनलाईनमध्ये ऑनलाईन झूम मिटिंगला जॉईन झाले होते. आपणास सांगू इच्छितो की द प्रत्येक सोमवारी जे आहे, आहे ते महाराष्ट्रामधील प्रत्येक शहरांमधील दिव्यांगांकरता ग्रामीणमधील दिव्यांगां ऑनलाईन हा प्रोग्राम माननीय मुख्यमंत्री यांच्या आदेशान्वये करण्यात येणार आहे. त्यामुळे आपणा सर्वात विनंती आहे की सोमवारी बारा ते दोन या कार्यक्रमामध्ये सर्वांनी जॉईन व्हावे आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या त्यांनी आमच्या पुढे मांडाव्या, जेणेकरून आम्ही मुख्यमंत्रीपर्यंत या तुमच्या समस्या घेऊन घेऊन जाऊ आणि तुमच्या समस्या ज्या आहेत त्या समस्यांचे निराकरण येईल.